आजचा तिसरा दिवस. आम्ही काल आम्ही डेकोरेशन म्हणजे पुट्ट सगळीकडे लावलेले आहेत. आता हे बघा, आम्ही पूर्ण पुट्ट आतून बाहेरून आणि पुट्ट आतून हे करून फिट्ट एकदम करून लावलेलं आहेत. हे बघा, पप्पा आता पुट्ट लावते ते.
आजचा तिसरा दिवस बऱ्यापैकी आमचं डेकोरेशन म्हणजे आम्ही पूर्ण केलेलं आहे. बघा, तुम्हाला दाखवतो. कालपर्यंत आमचं बांबू वगैरे लावून झालं होतं अशा प्रकारचे. हे बांबू लावले तिकडे साईडला, बघा, साईड मारले अशा प्रकारे साईडून वगैरे. आता दिसते बघा, लाईट लावली होती. ही बॅक साईड आहे, फ्रंट साईड इकडे तशीच आहे. हे बघा, छोटंसं डेकोरेशन खाटवरतीच केलेलं आहे आम्ही. आणि त्यासाठी आम्हाला काही कागद गोळ वगैरे तयार केलेलं. कापूस तनुन तुम्हाला सांगितलं होतं, उशी मधला कापूस आम्ही काढला होता. आता तो कापूस तो असा कापूस तयार झाला बघा. त्या ठिक्यामध्ये भरला आहे आम्ही सगळा कापूस.
ठीक आहे.
ह्या ठिक्यामध्ये आहे आणि हा दुसरा एक ठिका आहे कापसाचा. आमच्या दोन ठिक्यामध्ये कापूस भरलेला आहे. आणि आता हे चालू आहे डेकोरेशन. तर आमची लागले तुम्हाला हेल्प करायला. तिची परीक्षा चालू आहे, त्याच्यामुळे आम्ही दोन दिवसमध्ये थांबवलं होतं डेकोरेशनचं सही काम करायचं. आज जरा पेपर संपल्यामुळे ती लवकर आली आणि मग जरा डेकोरेशनमध्ये थोडंफार करून घेऊया. आता थोडा पुट्टा लावायचा राहिला, तो लावून झालं की पुट्टा लावण्याचं काम सगळं संपते आमचं. त्याच्यानंतर ते गोळं चिटकून त्याच्यावरती टिश्यू पेपरने करायचं.
हो, असं जरा आत.
अशा प्रकारचे करून घ्यायचं. हे बघा, तुम्ही पाहू शकता असं छानपैकी. आता हे तुम्हाला तयार झाल्यानंतर नक्की बघा, मला तयार झाल्यानंतर कसं वाटतं मला कमेंटमध्ये नक्की सांगा.
थोडा कैसे दे.
अशा प्रकारे ती आमच्या तनुजीसुद्धा हेल्प भरपूर होती आम्हाला मुलांनी पुट्टावर. तर हे काल परवा मी एकच साईड मारली होती. रात्री तनुने आणि अथर्वने आतली बाजू पूर्णपणे मारून घेतली दोघांनी.
इथं बी मारायचं.
हां, ठीक आहे असं.
ते कोपरा खायला कोपरा घ्या, हे खायला खायला कोपरा घे, हे पुरी हे खायला कोपरा होती तो घ्या.
नाही लावून चालते, ते लावून चालते. अशा प्रकारचं आमचं हे डेकोरेशनचं काम चालू आहे. आणि हे पुट्टा अजून लागणार आहेत आम्हाला,
हो, वडा बाहेर.
कागद हातात धर, दुऱ्यात धर, दुऱ्यात धर.
पुट्टे अजून आम्हाला लागणार होते, त्याच्यामुळे आम्ही हे अजून पुट्टे आम्ही गोळा केले ते आता थोडेफार लागणार आहे. आता याच्यावरती थोडंसं सजवून गुहा टाईपमध्ये जरा दाखवायचं, वरून एक पाला वगैरे असं टाकून मस्तपैकी असं करायचं. आत लाईटिंग वगैरे जरा सोडायची. आणि तुम्हाला ते तयार झाल्यानंतर सेट कसा वाटतो ते मला नक्की सांगा. आता खूप छान आमचं डेकोरेशन होणार आहे आणि तुम्हाला सुद्धा हे व्हिडिओ पाहायला नक्की आवडेल. आमचा व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघत राहा. आणि गणपती बाप्पाचं आता सात तारखेला आगमन होणार आहे, त्याच्या अगोदरची तयारी आम्ही घरगुती प्रत्येक वर्षी आमचं डेकोरेशन करतो आहे. आता गेल्या वर्षी आम्ही मकर केला होता, त्याच्या अगोदरच्या वर्षी मस्तपैकी हे केलं होतं, बर्फाचं असं छानपैकी असं पहाड वगैरे केला होता.
इथं लावतो
पाठीमाग चंद्र ठेवलेला, गण चंद्रामध्ये गणपती दाखवला होता. त्याचा आमच्याकडे जुना एक व्हिडिओ आहे, मी नक्की माझ्या चॅनलवर टाकीन, तो पण तुम्ही पहा. आणि त्याच्यामध्ये डेकोरेशन तुम्हाला कसं वाटतं नक्की सांगा. मी ज्यावेळा तीन वर्षापूर्वी गणपती घरामध्ये आणला होता त्यावेळेचा व्हिडिओ आमच्याकडे आहे, एक दोन तीन मिनिटाचा आहे, तो नक्की टाकतो मी यूट्यूबवरती, तुम्ही बघा.
ठीक आहे. आता चौथा दिवस आहे आणि आमचं आता हे अशा प्रकारचं आम्ही आता गोळे वगैरे लावून घेतले आहेत बघा, तुम्हाला दिसते हे असे प्रकारचे गोळे आम्ही आमच्या
पेपराला पाणी लावून त्याच्यावर टिश्यू पेपर लावायचं चालू आहे. सगळं आमचं झालं. आता हा चौथा दिवस ना, चौथा दिवस हा. हे आज बऱ्यापैकी सगळं झाले. आता हे सगळं पुट्ट पेपर लावून गोळं लावून सगळं झालं ते. आता आतमध्ये पण थोडं थोडं गोळं लावल्यानंतर त्याच्यावर टिश्यू टिश्यू पेपर लावणार. आता अर्धी बाजू अर्धी बाजू झाली टिश्यू पेपर लावून. आता बाहेर आता आतून लावायचं टिश्यू पेपर आणि गोळं लावून हे करायचं. हे बघा, काल आम्ही सगळं पुट्टा बिट्टा लावून आतून सगळा हे केले, पूर्ण पुट्टा लावून झाले सगळं आमचं. आता आम्ही टिश्यू पेपर लावून हे करणार आहे. हो पप्पा टिश्यू पेपर लागते ते.
तुमचं डेकोरेशन कुठं विचारलं?
हं?
तुमचं डेकोरेशन कुठून केलं केलं की नाही बघू तुम्ही देखील केलं
तुमचं डेकोरेशन कुठेपर्यंत आले ते आम्हा आम्हासनी कमेंटमध्ये सांगा. आपल्या घरी आठ दिवसांनी गणपती येणार आहेत, गणपती बाप्पा येणार आहेत. त्या दिवशी आपला आनंदाचा दिवस दिवस असणार आहे.
दिवस असणार आहे.
खूप मजा येणार आहे त्या दिवशी गणपती आणायला.
गणपती पहिला घरी आमच्या
आमच्या घरी गणपती बाप्पा बाप्पा येणार, तुमच्या बी तुमच्या पण घरी गणपती बाप्पा येणार. त्या दिवशी तुमचा पण दिवस आणि आमचा पण दिवस खूप आनंदात जाणार, खूप मजा येणार तेव्हा. तुमचं डेकोरेशन झालं असेल तर आम्हाला कमेंटमध्ये सांगा आमचं डेकोरेशन झाले म्हणून, किंवा अर्धं राहिलं असेल तर सांगा.
काय
काढले सकाळी.
हां पडले आता घेतलास काय? आता पडले तर घेतलास टिश्यू. प्रकारे आमचा आजचा पाचवा दिवस काम कंप्लीट झालेला आहे. आता पुट्टा हे पूर्णपणे आता लावून झालेलं आहे बघा. आता दिसतंय का तुम्हाला? आज फायनल पेपर टिश्यू पेपर लावून झाले सगळ्या बाजूनी. या आतमध्ये तुम्हाला दिसत असेल बघा, आतल्या बाजूला पूर्ण वरून साईडून हे बघा, अशा प्रकारे आजचं पूर्ण काम झालेलं आहे. आणि यालाच आता उद्या कलर मारून शना हे बघा दिसतंय का, किती छान झाले बघा परत. आणि आता याला उद्या कलर मारून ब्लॅक कलर किंवा कावचा कलर आणून शना स्प्रेनं कलर मारून शना पूर्ण अशा प्रकारे तयार झालं आहे. आणि आता पाच वाजलेत, पाच नाही सहा वाजलेत, चहा प्यायचा टाईम झाले. हे बघा या चहा प्यायला तर मग आमच्या आज भरपूर काम केलेलं आहे. आज सुद्धा सकाळची शाळा असल्यामुळे मुलांचा आज चांगलाच हातभार लागला आहे. आणि आता ती बाई बसते चहा प्यायला इथे. तुम्ही पण या चहा प्यायला. आता हे पूर्ण दिसते तुम्हाला पाठीमागं साईड पूर्ण टिश्यू पेपर लावून झालेले आहेत आतल्या बाजून. तिथनं जवळ ना सर आणि असं जायचं. हां.
आखिर तुम्हें कोई जंगली कहे.
लाव. आजचं हे आमचं अशा पद्धतीचं डेकोरेशन कंप्लीट झालेलं आहे आणि आज फायनल होऊन शना तुम्हाला आता दिसते कॅमेऱ्यामध्ये. ह्या प्रकारे आम्ही आता आमचं डेकोरेशन पूर्ण झालेलं आहे. गुहा केलेली आहे. बघा तुम्हाला कशी वाटते आणि आम्हाला नक्की कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि चला आता उद्या गणपती आणायला आम्ही जाणार आहे. आधीची पूर्ण तयार झालेली आहे. तुम्ही पाहू शकता लाईटिंगवर फिरून शना मस्त किती छान दिसते, सुंदर असं डेकोरेशन घरगुती पद्धतीने आम्ही केलेलं आहे. <clears throat> ठीक आहे, तुम्हाला आवडलं असेल तर नक्की आम्हाला कमेंट करा. आणि आम्ही गणपती बाप्पा आणाय उद्या जाणार आहे. चला मग, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, गजानन गणपती मोरया, श्री स्वामी समर्थ.